कोकणामधल्या एखाद्या हिडन बीचजवळ तुम्हाला जागा मिळाली आपल्या घरासाठी, तर त्या ठिकाणी तुम्हाला राहायला आवडेल का? आणि उत्तर होय असेल तर ही जागा तुमच्यासाठी. मित्रांनो, समोर जो पाहताय तो आहे ओम बीच, कुर्धे या गावामधला आणि येथीलच या बीचपासून साधारणपणे सातशे मीटरच्या अंतरावर असलेली याची प्रॉपर्टी आहे, जी तुम्हाला मिळणार आहे अगदी बजेटमध्ये. आता आपल्यापैकी बऱ्याच लोकांना ओम बीच कुठे आहे हे माहीत नाही आहे, तर त्यांच्यासाठी गणेश गुहाच्या पुढे कुर्धे या गावामध्ये हा ओम बीच आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी आपण लॉन्च करत आहोत सागर हा आपल्या फार्म हाऊस प्लॉटिंगचा प्रोजेक्ट. टोटल सात प्लॉट आहेत आणि साधारणपणे वीस गुंठा, बावीस गुंठा अशा स्वरूपामध्ये या ठिकाणी प्लॉट्स उपलब्ध आहेत. प्रत्येक प्लॉटचे सातबारे सेपरेट झाले आहेत आणि किंमत सुरू होते फक्त पंचवीस लाखापासून. मित्रांनो, वाडी वस्तीच्या अगदी जवळ आहे, प्लॉट लावून रस्ता आलेला आहे आणि या ठिकाणी पाहायला गेलात तर बीचच्या जवळ एखादं घर बांधायची आपली इच्छा असेल तर हा प्लॉट नक्कीच तुमच्यासाठी आहे. चालत मोजून पाच मिनिटांमध्ये आपण बीचवर जाऊ शकाल आणि सर्व प्लॉट्स हे सी आर झेड कक्षेच्या बाहेर असल्या कारणाने या ठिकाणी पक्का बांधकाम आपण नक्कीच करू शकता. मित्रांनो, आपल्या कुटुंबियांना बीच जवळची प्रॉपर्टी एखादी गिफ्ट द्यायची असेल तर ही प्रॉपर्टी तुमच्यासाठीच आहे. एक गोष्ट मात्र आहे, ही आहे शेतजमीन, ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी. त्यामुळे ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे आणि तो जर नसेल तर वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लिगली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपलाही नक्की मिळून जाईल. आणि जर तुम्हाला कोकणामध्ये एखाद्या हिडन बीचजवळ समोर जो व्ह्यू पाहताय, समुद्राचा व्ह्यू, सी व्ह्यूची प्रॉपर्टी तुम्हाला पाहिजे असेल अगदी बजेटमध्ये, तर ही प्रॉपर्टी नक्कीच तुमच्यासाठी आहे. प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर वरील नंबरला कॉल करा आणि या जागेची सर्व माहिती जाणून घ्या. आणि अशा सुंदर कोकणातल्या प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आपल्या कोकण वास्तूला फॉलो देखील करा.